Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजलेले आहे 12:30. आत्ता मी केक बनवत आहो. दोन केकचं ऑर्डर आहे. रसमलाई केक बनवायचा आहे. तयार झालेले आहे आणि रसमलाई तयार झालेली आहे. घरीच तयार केली आहे रसमलाई. एक प्रांजूसाठी बनवायचा आहे आणि एक ऑर्डरचा केक आहे. प्रांजू आणि स्वप्नील दवाखान्यात गेले आहे. स्वप्नीलला आराम नाही आहे. तिथे त्याला डेंग्यूचे लक्षणं सांगत होते पुण्याला. कालच तो आला आहे 12, 12:30ला इथे. त्याला तिथलं वातावरण सूट पण झालं नाही आहे. आत्ता तो आणि प्रांजू त्या दवाखान्यात गेलेले आहेत. आता मी केक तयार करते, एक प्रांजूकरिता आणि एक ऑर्डरचा आहे. हे बघा, हे मी केक तयार केलेला आहे. एक रसमलाई केक केलेला आहे. दोन केक तयार झालेले आहेत. दुसरा हा पण रसमलाई केक आहे, हा ऑर्डरचा आहे. हा फ्रेंड, आता सायंकाळचे 5:30 वाजत आहे. सायंकाळच म्हटले पाहिजे, 5:30 म्हटलं तर. आमची रुही झोपलेली आहे. प्रांजू आणि स्वप्नील आत्ता प्रांजूचा बर्थडे असल्यामुळं कपडे घ्यायला गेलेला आहे प्रांजूसाठी दोघेजणं. रुही झोपली आहे. तिथे आमच्या जवळपासच मिळते, जास्त लांब दुकानं नाही आहे. ते दोघेही जणं गेलेले आहे, कारण आज तिचा वाढदिवस असल्यामुळं तिच्यासाठी नवीन कपडे घ्यायला पाठवलं आहे. त्यानिमित्तानं घेतल्या पण जाईल असं मी तिला म्हटलं. चला, आणि सायंकाळी रुहीचे आजोबा आले का मी ती बर्थडे घरच्या घरी सेलिब्रेट करू. केक वगैरे तयार केलेला आहे. आज एक ऑर्डरचा होता आणि एक घरी केलेला आहे मी केक तिच्याकरिता, प्रांजूकरिता. मेहंदी कलर तर तू मेहंदी कलर तर आहे हो तुझ्याजवळ खूप सारे. त्याच्यावर लाल लॅगिन होऊन जाते. चला, आता रुहीच्या मम्मीचा आणि रुहीचा <laughs> प्रत्येक लोकांसंग बर्थडे होते है ना. तर चला, केक कापत आहो आम्ही. ये ना का आकांक्षा, या ना मग. चला, केक कापत आहो.
चला, केक कापा.
<laughs> <laughs> रुईचं फूल येणार आहे. माचीस बस थोडंसं बंद कर. चला आता प्रांजू केक कापत आहे. रुहा, हॅपी बर्थडे टू. चला आता रुही आणि रुहीची मम्मी केक कटिंग करत आहे. हा, happy birthday to you Pranju, happy happy birthday day happy mummy म्हण, हॅपी बर्थडे मम्मी म्हण, मम्मी म्हण ना हॅपी बर्थडे मम्मी म्हण ना मम्मी. घे मम्मी. हा केक चारत आहे प्रांजू. हा. चला आता केक वगैरे चारणं चालू आहे. रुईचं मन सर्व केक मध्येच आहे. तिला देऊन दे. हा फेकून द्यायला लागन आता. आणतो आणतो करून काही अन्न नाही होऊन राहिलं. रसमलाई केक आहे तो. चांगला वाटत आहे. पाया बिया रुही, रुही, रुही लाग ना बाबाच्या पाया लाग. रुही सगळ्यांच्या पाया लागत आहे.
बाबाच्या लाग, बाबाच्या.
मला आत्ता मी जात आहो, माझ्या आमच्या परिचयवाल्यांचा वाढदिवस आहे. मी एकटीच तिथे जात आहो. प्रांजू, स्वप्नील आणि रुही बाहेर जात आहे, कारण हे म्हणत आहे मला भूक नाही आहे म्हणून. चला आता प्रांजू, स्वप्नील आणि रुही बाहेर जात आहे जेवण करण्याकरता. रुही, तू जेवण करायला जात आहे का? ए रू, नाही मग. <laughs> चला आता इथे यांचा बर्थडे आहे.
असे आहे ना सर्वजण फोटो वगैरे खिचूया. 70 झालेले आहे.
हे रे ले ते ठीक आहे. हा.
हा?
अगं ते द्या ना, हे काय लावतं रे? अरे ते नको लावू, पिघलते त्याच्यावर केकवर.
अच्छा, जाऊ.
हा फुलझडी आणली ना, पाठवली ना ग मी. ते नको लावू, पिघलते त्याच्यावर ते.
अच्छा, जाऊ द्या, जाऊ.
रंदे तेरे काम में आ जाए.
चला, झालं झाडू आहे.
अशा आहे.
स्पीकर नहीं.
70वा वाढदिवस आहे, परिवाराने सेलिब्रेट करत आहे. 70 वर्षाच्या झालेल्या आहे या. आता 9:45 वाजलेले आहे. मी आलेली आहे बर्थडेमधून. छोटासाच कार्यक्रम होता. त्या ज्यांचा वाढदिवस होता त्यांना 70 वर्षाच्या झाल्या म्हणून सेलिब्रेट केला होता बर्थडे. प्रांजू आणि स्वप्नील अजून यायचेच आहे. रुही पण गेलेली आहे सोबत. हे पहा, मोबाईल पाहत आहे. यांचं जेवण व्हायचंच आहे. स्वप्नील बाहेरून काही आणतो म्हणाला यांच्यासाठी. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.